मुख्यमंत्री म्हणत होते ते, आताचे जे मुख्यमंत्री आहेत हेच म्हणत होते की सातबारा कोरा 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 करू म्हणून. मग ते कुठे गेलं तुमचं आश्वासन? आज शेतकरी वाट बघत आहे की शासन आपल्याला काहीतरी मदत करेल.
1200 रुपये भाव मी स्वतः विकलं आणि तेच तूर आज 6100-6200 रुपयानं आज मार्केटमध्ये येत आहे.
शेतकरी हवालदिल झालेला आहे. 2 दिवसावर दिवाळी आलेली आहे. शेतकऱ्याची दिवाळीची सोय नाही आहे. शेतकऱ्याचं पीक, मग ते सोयाबीन असो, तूर असो, पराठी असो, संपूर्ण नेस्तनाबूत झालेलं आहे.
1115 कोटीची त्यांनी हे जाहीर केली आहे, पण यांना 31 पैसेही आतापर्यंत भेटले नाही. आम्ही सरकारचा या माध्यमातून निषेध करतो.
दर्यापूर येथे सरकारच्या विरोधात तहसील कार्यालयावर शिदोरी आंदोलन, काँग्रेसच्या वतीने निदर्शने. दर्यापूर काँग्रेस पक्षाचे निरीक्षक गजानन भाऊ पाचोडे प्रामुख्याने उपस्थित. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने सरकारच्या विरोधात निदर्शने केली जात आहेत. त्याचप्रमाणे दर्यापूर शहरातील सुधाकर पाटील भारसाकळे, तालुका काँग्रेस अध्यक्ष यांच्या नेतृत्वात दर्यापूर तहसील कार्यालय येथे शिदोरी आंदोलन, झुणका भाकरच्या नामे निदर्शने करण्यात आले. सुधाकर पाटील भारसाकळे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगताना, यावर्षीची दिवाळी काळी जाईल का? सरकार संपूर्ण घोषणा देतोय, सरकारला सांगतोय हे देतोय तो देतो, परंतु काही यांच्यात सत्य नाही व तसेच तहसीलदार यांच्या दानात जाऊन नारेबाजी सुद्धा करण्यात आली व त्यांना वरच्या स्तरावर हे निवेदन तुम्ही कळवावे आणि शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई मिळावी. यावेळेस ते बोलत होते. परंतु सरकार शेतकऱ्यांचे डोळे पुसण्याचे काम करत आहे व तसेच निरीक्षक व सभापती व पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली असता संपूर्ण सरकारच्या विरोधात संताप व्यक्त करत सरकारला धारेवर घेतले. दिवाळी 2 दिवसावर ठेपली आहे, परंतु सरकार घोषणाच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही, एवढेही सत्य आहे. सामान्य नागरिक शेतकऱ्यांनी जगावं तरी कसं, असा प्रश्नचिन्ह संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांना पडलेला आहे. येणारा काळ संपूर्ण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे आहोत व राहू आणि सरकारला नुकसान भरपाई देण्यासाठी तीव्र आंदोलन सुद्धा करणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या वाऱ्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुद्धा करण्यात येत आहे. परंतु त्या अनुषंगाने सरकार कुठंतरी थांबत नाही हे सुद्धा पाहण्यासारखं राहिलेलं आहे. आज दर्यापूर शहरामध्ये शिदोरी आंदोलन म्हणून झुणका भाकरच्या माध्यमातून सुद्धा आज कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन होत आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत सुधाकर पाटील भारसाकडे आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. भाऊ, काय सांगू शकता?
आपल्याला माहित आहे, सततच्या पावसामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, परंतु शासनाचं अजिबात शेतकऱ्याकडे नुकसान नाही आहे. शासनाचं शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाही आहे, त्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. 2 दिवसावर दिवाळी आलेली आहे, शेतकऱ्याची दिवाळीची सोय नाही आहे. शेतकऱ्याचं पीक मग ते सोयाबीन असो, तूर असो, पराठी असो, संपूर्ण नेस्तनाबूत झालेलं आहे. बऱ्याचशा लोकांची शेती खरडून गेलेली आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. आणि आता कपाशीचं राहिलं सुरलं जे पीक आहे त्या बोंड्या सुद्धा सडून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं शेतकरी नाउमीद झालेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला सहकार्य करण्याच्या ऐवजी शासन वेळ काढूपणा करत आहे. म्हणून आमची शासनाला मागणी आहे की शासनानं आता तरी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं, शेतकऱ्याला मदतीचा हात द्यावा. निवडणूक आली की नुसतं घोषणाबाजी करतात. मुख्यमंत्री म्हणत होते, आताचे जे मुख्यमंत्री आहेत हेच म्हणत होते की सातबारा कोरा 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 करू म्हणून, मग ते कुठे गेलं तुमचं आश्वासन? आज शेतकरी वाट बघत आहे की शासन आपल्याला काहीतरी मदत करेल, परंतु दिवाळी 2 दिवसावर आलेली आहे आणि शेतकरी नाउमेद झालेला आहे. म्हणून शेतकऱ्याची दिवाळी ही काळी होणार आहे. त्या कारणानं आम्ही सुद्धा आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी साजरी करत आहोत आणि त्याचा शासनाचा निषेध म्हणून आज इथं काळी दिवाळी निमित्त हे बेसन भाकरीचं शिदोरीचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घ्यावा अशी तुम्हाला विनंती करतो.
त्याचप्रमाणे संपूर्ण अधिक पदाधिकारी वर्ग आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. काय सांगू शकता?
आज आपण पाहतोय गेल्या 3 महिन्यापासून सतत पावसाचा आपल्या इथे सततचा पाऊस चालू आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्या इथं ओला दुष्काळ पडलेला आहे. या ओला दुष्काळ पडलेला असताना आपल्या इथं कुठल्याच पिकाची चांगली परिस्थिती नाही आहे. कपाशीचं जर आपण उदाहरण घेतलं समजा, तर कपाशीचे झाडं फक्त वाढलेले आहेत, ना त्याला पात्या लागलेल्या आहेत ना त्याला फुलं लागलेले आहेत. हे शेतकरी हवालदिल झालेला आहे. सोयाबीनची परिस्थिती आपण घेतली तर सोयाबीनची पण परिस्थिती तशीच आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन सुद्धा अत्यंत खराब झालेला आहे. तर आता या कोरडवाहू क्षेत्रात आपला दर्यापूर सारखा जो दर्यापूर तालुका शहर सारखा जो भाग आहे तिथे कुठल्याच प्रकारचं उत्पन्न शेतकऱ्याकडे नाही आहे आणि दिवाळी येऊन ठेपलेली आहे, तर शेतकऱ्याच्या घरामध्ये कुठलाच पैसा नाही आहे. आपण पाहतोय की शेती उभी करण्यासाठी जो शेतकऱ्याला जो पैसा लागला, बी बियाण्यासाठी लागला, त्याच्यात फवारण्यासाठी ज्याला खर्च लागला, त्याच्यानंतर त्यांना डवरणी असेल, निंदन असेल, याच्यासाठी जो मोठ्या प्रमाणात पैसा लागलेला आहे तो शेतकऱ्याच्या हातून पैसा निघून गेलेला आहे. पण आता शेतकऱ्याच्या घरी कुठलंच पीक सुद्धा आलेलं नाही आहे आणि जे काही मोडकं तोडकं पीक आलेलं असेल, सोयाबीन थोडंफार आलं असेल तर सोयाबीनला आपल्या बाजारामध्ये भाव सुद्धा मिळत नाही आहे. आपण जर पाहिलं तर सोयाबीनला अत्यंत 3000 3500च्या भावाने आपलं सोयाबीन, शेतकऱ्याचं सोयाबीन विकलं जात आहे. आणि हे जे सरकार आहे वेळ काढूपणा करत आहे आणि सोयाबीनला किमान त्याच्या घरात क्विंटल, 1.5 क्विंटल, 2 क्विंटल जेवढं काही जे काही सोयाबीन आलं असेल त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे किंवा हमीभाव त्याला मिळाला पाहिजे, याच्यासाठी हमीभाव केंद्र सुद्धा आतापर्यंत सुरू झालेले नाही आहे. तर शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी सरकारने तात्काळ सोयाबीनचे हमीभाव केंद्र सुद्धा सुरू करायला पाहिजे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की आपल्याला शेतकऱ्याच्या घरात काही पैसा नसताना शेतकऱ्यांना काहीतरी मदत, त्या दिवाळी येऊन ठेपलेली असताना शेतकऱ्याला जी मदत करायला पाहिजे ते हे सरकार काहीच कुठल्याच प्रकारचं मदत करत नाही आहे. कर्जमाफी करायला पाहिजे तर कर्जमाफीचा सुद्धा हे निर्णय घेत नाही आहे. तर या गोष्टीचा, या सरकारचा निषेध करण्यासाठी इथे आम्ही काळी दिवाळी करत आहे आणि काळ्या दिवाळी निमित्त बेसन आणि भाकर जेवून आम्ही या सरकारचा निषेध करून काळी दिवाळी इथे करत आहोत.
त्याचप्रमाणे दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांचे शेतकऱ्यांशी जोडलेले कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे, काय सांगता?
आज दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय खासदार बळवंतराव वानखडे यांच्या नेतृत्वात आणि दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ भारसाकडे आणि दर्यापूरचे निरीक्षक प्रशांत भाऊ पाचडे साहेब यांच्या नेतृत्वात आज दर्यापूर तहसील समोर झुणका भाकर खाऊन शासनाचा निषेध आपण करत आहोत, जेणेकरून शासनाला हे कळलं पाहिजे म्हणून दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आहे. तुम्ही पाहता की मागच्या वर्षी यावर्षी इतका जोरात मोठा पाऊस आला की पराठ्या जर पाहिल्या तर पूर्ण वाढल्या, डोक्या एवढ्या, पण त्याला माल नाही. सोयाबीनची दुर्दशा आहे. आणि असं असताना मागच्या वर्षी तुरीला 12,200 रुपये भाव मी स्वतः विकलं आणि तेच तूर आज 6100 6200 रुपयानं आज मार्केटमध्ये येत आहे. आज दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 2-3 तालुक्यातला बाहेरचा इतका मोठ्या प्रमाणात माल आला की त्याला आज वरतेच भाव नसल्यामुळे व्यापारी इकडे तिकडे भटकत आहे आणि 2800 3000पासून तर 3400 3500 रुपयापर्यंत सोयाबीनला मागणी आहे. आम्ही 15 दिवसापूर्वी शासनाला एक निवेदन दिलं की बा तुम्ही सरकारी खरेदी चालू करा, पण या 10-15 वर्षात आपण पाहत असाल की शासन डोळेझाक करते आणि जेव्हा मोठी आवक असते अशा वेळेस खरेदी चालू करत नाही. तसंच ज्वारीची पण आपण त्यांना निवेदन दिलं आणि जेव्हा शेतकऱ्याचा पूर्ण माल निघून जातो तेव्हा मग शासन थातूर मातूर काहीतरी प्रोसिजर म्हणून करतात. हे फार मोठी शोकांतिका इथं आहे आणि अतिशय बेकार परिस्थिती आपल्या या दर्यापूर तालुक्यात आहे, म्हणून आजचं हे आंदोलन आहे.
त्याचप्रमाणे दर्यापूर तालुक्यातील संपूर्ण काँग्रेस पदाधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे निरीक्षक यांनी संपूर्ण असं तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे. खरी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची यावर्षी मान्सून जास्त प्रमाणात झाल्यामुळे भरपूर अहोरात्र जास्त प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु शासन हे सगळ्यात महत्त्वाचं पेपर दरबारी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातूनच पैसा खर्च करण्याच्या मार्गावर लागलेला आहे, असं संपूर्ण निदर्शन काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. येणारा काळ बघण्यासारखा आहे. शेतकऱ्यांची दिवाळी काळ्या म्हणून साजरी केला जातोय की कशा प्रकारे होईल, कशी एकाकडे देवेंद्र फडणवीस सुद्धा सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, पण परंतु कुठं काही दिसत नाही, अशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. परंतु भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून संपूर्ण निदर्शने करून कशा प्रकारे सत्तेत असलेल्या सरकारला कशा प्रकारे त्यांना चौकटीवर आणतील हे पाहणे एवढं अवघड ठरणार आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
याप्रसंगी संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ, खरेदी विक्रीचे संपूर्ण अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ व तसेच दर्यापूर नगर परिषद माजी नगरसेवक व संपूर्ण काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते.
कशा प्रकारे असलं पाहिजे शेतकऱ्यांचं झुणका भाकरच्या रूपाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून सुद्धा इथंच निदर्शनं केले जात आहे. शेतकऱ्यांची 2 दिवस दिवाळी सुद्धा राहिलेली आहे, परंतु कुठेतरी कागदपत्राच्या व्यतिरिक्त कुठेतरी न्याय भेटत नाही एवढं निश्चित मानावं लागेल. काही मंडळी आहे सुद्धा, ते सुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. तुमचं सर्वप्रथम पूर्ण नाव?
मी महेश कुरळकर, सचिव जिल्हा काँग्रेस कमिटी अमरावती. आज दर्यापूर येथे सन्मान्य सुधाकररावजी भारसाकडे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वात शेतकऱ्याची काळी दिवाळी म्हणून आम्ही इथं साजरी करतो. कारण सरकारने जे शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे आणि 31,115 कोटीची त्यांनी हे जाहीर केली आहे, पण यांना 31 पैसेही आतापर्यंत भेटले नाही. आम्ही सरकारचा या माध्यमातून निषेध करतो की आज दिवाळीचा पहिला दिवस असूनही सरकारने त्या शेतकऱ्याच्या खात्यात काही टाकलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलेले आहे. त्या संदर्भातच आम्ही या दर्यापूर तहसील समोर सिदोरी आंदोलनच्या माध्यमातून सरकारचा निषेध करीत आहोत आणि शेतकऱ्याला पाठिंबा देत आहोत की शेतकऱ्याला त्वरित सरकारने तात्काळ मदत करावी. याच माध्यमातून आम्ही सर्व काँग्रेस कमिटीचे लोक इथं जमले.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.